नमस्कार मित्रांनो, असंख्य रुग्ण माझ्या क्लिनिकला येतात आणि ते कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, माझं वीर्य खूप पातळ झालेलं आहे. खरोखर वीर्य पातळ होतं का? त्याची काय कारणं असतात आणि ते कशामुळे पातळ होतं, ज्याला आम्ही म्हणजे जी विस्कॉसिटी जे म्हणते ती का बरं कमी होते आणि त्यासाठी आपण काय उपचार करायला पाहिजेत, या सर्व विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करू. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. खरोखर मित्रांनो, माझे जर सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, माझी साथ द्या, जेणेकरून या यूट्यूबच्या अल्गोरिदमने जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना व्हिडिओ दाखवला पाहिजे. हाच माझा त्या व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्याला आपण सुरुवात करूया की वीर्य पातळ असणे, त्याला आपण घट्ट कसं करू शकतो. खूप चांगला प्रश्न आहे आणि खूप कॉमन आहे, बरीच लोक मला विचारतात. तर मित्रांनो, वीर्य पातळ व्हायचे जे कारण असतात त्याला एक महत्त्वाचं जे कारण असतं ते टेस्टोस्टेरॉन हार्मोन. जर टेस्टोस्टेरॉन हार्मोन जर तुमच्या शरीरामध्ये कमी असेल तर तुमचं वीर्य पातळ होणार, किंवा वयानुसार जेव्हा टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी होऊन जाते तेव्हा पण वीर्य वयानुसार पातळ होत जातं. तिसरी गोष्ट आहे की झिंक. झिंक जर तुमच्या रक्तामध्ये कमी असेल तर झिंकमुळं पण वीर्य पातळ होतं, त्याच्यामधले शुक्राणू कमी होतात आणि त्याच्यामध्ये मोटिलिटी पण कमी आढळून येते. त्याच्यानंतर आहे omega fatty three acid. Omega fatty three acid तुमच्या बॉडीमध्ये जर कमी असतील तरी वीर्य पातळ होतं. जर तुमच्या टेस्टीजला काही जखमा झाल्या असतील, काही इन्फेक्शन झालं असेल आतून, किंवा काही इन्फ्लेमेशन झालं असेल, किंवा त्याला टेस्टीजला मार लागला असेल तरी वीर्य पातळ निघतं. तर मित्रांनो, हे पाच सहा कारणं जर आपण शोधून काढले तर वीर्य पातळ ट्रीटमेंट जे असतं घट्ट करण्यासाठी त्याला ट्रीटमेंट करणं आम्हाला सोपं जातं. तर मित्रांनो, जर कोणाचं वीर्य पातळ असेल तर त्यांना आम्ही सल्ला देतो की झिंकयुक्त म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल्स, काही नट्स, काही फ्रूट्स याचं सेवन जास्त केलं तर तुम्हाला प्रॉपरली झिंकचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे तुमचं वीर्य घट्ट होण्यास तुम्हाला हे घरच्या घरी हे पदार्थ मदत करतात. दुसरी गोष्ट सांगेल, ओमेगा फॅटी थ्री ॲसिड जर कमी असेल तर त्यासाठी आम्ही कोड लिव्हर ऑइलच्या कॅप्सूल देतो, किंवा जर तुम्ही फिश घेत असाल तर साल्मन जे फिश असतात त्याच्यामध्ये ओमेगा फॅटी थ्री ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, तर आम्ही फिश घ्यायचा सल्ला देतो. किंवा काही नट्स किंवा अक्रोड याच्यामध्ये पण ओमेगा फॅटी थ्री ॲसिड खूप चांगले असतात. तर रोजचे तुम्ही दोन ते तीन अक्रोड जर खाल्ले तर ओमेगा फॅटी थ्री ॲसिड तुमच्या प्र बॉडीमध्ये चांगले वाढून तुमच्या वीर्याला घट्ट बनवतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की रेग्युलर व्यायाम, टेस्टिक्युलर मसाज हे जर केलं तर तुमचं वीर्य घट्ट होण्यास मदत होते. कारण की टेस्टिस हे खूप महत्त्वाचं रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे आणि त्याच्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही, आपलं लक्ष फक्त पेनिसकडेच असतं. तर पेनिस व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गन जर असेल तर ते आपल्या जो दोन लटकलेल्या ज्या टेस्टीज असतात त्या टेस्टीज असतात आणि त्या टेस्टीजचं अल्फाजेन ऑइलसारख्या ऑइलने डेली अगर मसाज केलं तर तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, तिथले चांगले विटॅमिन्स वाढतात, चांगले घटक वाढतात आणि त्याच्यामुळे तुमचं वीर्य वीर्यवान बनतं. म्हणजे त्याची स्पीड वाढते, आपल्या शुक्रांची स्पीड वाढते, शुक्रांची संख्या वाढते आणि त्याच्यामुळे तुम्हाला इन्फर्टिलिटीचे जे प्रॉब्लेम असतात ते प इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी साधी फक्त टेस्टिक्युलर मसाज ही पण तुम्हाला मदत करू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला पण असं वाटत असेल की आपलं वीर्य पातळ आहे तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला या, याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट उपचार उपलब्ध आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर केव्हाही तुम्ही भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.